महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे पु ल देशपांडे. आणि पु ल देशपांडे कोणाला माहीत नाही अशी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. आणि यंदाचं वर्ष हे त्यांचा पंचवीसावा स्मृती दिन आहे आणि सुनीताबाई देशपांडे यांची जन्मशताब्दी. पण हे वर्ष सुंदर होणार आहे, कारण त्यांचीच अजरामर कलाकृती म्हणजे सुंदर मी होणार हे पुन्हा एकदा तब्बल तीस वर्षांनी रंगभूमीवर येतंय. आणि आपण या बातम्या अनेक दिवसांपासून ऐकतोय. अखेर ही प्रतीक्षा संपली आहे, कारण आता शुभारंभाचे प्रयोग बारा जूनपासून सुरू होत आहेत आणि कलाकारांची खूप छान भट्टी या नाटकाच्या निमित्ताने जमून आलेली आहे. आणि आता आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध अभिनेते गायक अमोल बावडेकर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार अमोल सर, साप्ताहिक विवेकमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते. पु ल देशपांडे जसं आपण लहानपणापासून काही ना काही वाचत असतो, पण त्यांचीच एक कलाकृती आणि त्यात आपण एक भाग असू असं कधी वाटलं होतं का? आणि तो क्षण आलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
अं, मला अजूनही आठवतंय, माझ्याकडे टेप रेकॉर्डरची कॅसेट होती, म्हैस. हे एवढे कथाकथन लहानपणापासून ऐकल्यानंतर ना मला वाचनाची आवड त्या गोष्टींमुळे लागली आणि पुलंची अनेक पुस्तकं वाचली, त्यांची अनेक नाटकं वाचली.
हम्म.
गाणं शिकायला लागल्यावर त्यांनी संगीतबद्ध केलेली गाणी, त्यांनी गायलेली गाणी, त्यांचं हार्मोनियम वादन, हे सगळंच मी लहानपणापासून पाहत आलोय, वाचत आलोय. त्यामुळे पुलंचं नाटक आणि माझ्या सुदैवाने खूप नाटकं माझ्या आयुष्यात आली पुलंची. म्हणजे जसं की वाऱ्यावरची वरात आलं, बटाट्याची चाळ आलं, त्यानंतर ती फुलं राणी, तुझे आहे तुझं पाशी, आणि आता हे सुंदर मी होणार.
हम्म.
सो मला असं वाटतं हे पूर्वजन्मीचे काहीतरी पुण्यही असेल म्हणून मला दरवेळेला अशा अशा नाटकांमध्ये मला कास्ट केलं जातं, मला निवडलं जातं. सो मी देवाचे आभार मानतो आणि आमच्या निर्मात्या आणि दिग्दर्शकाचेही मानतो की त्यांनी या सुंदर भूमिकेसाठी मला बोलवलं इथे.
या नाटकातल्या तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
ही भूमिका म्हणजे मी असं म्हणेन की ही भूमिका खरं तर मी जगलोय, कारण हा सुरेश हे नावाचं कॅरेक्टर जे आहे या नाटकात, हा थोडासा इंट्रोवर्ट आहे. लहानपणापासनं, लहानपणीच त्याची आई गेल्यामुळे आणि वडील बिझनेसमन असल्यामुळे आई वडिलांच्या शिवाय तो वाढलेला आणि असा कायम दबून राहणारा इंट्रोवर्ट कॅरेक्टर. त्याला गाण्याची प्रचंड आवड आहे, पण तो कुठेही जाऊन तोंड उघडायला किंवा गायला घाबरतो.
हम्म.
आपला आपला घराच्या चार भिंतीत तो खूप गातो. आणि जेव्हा दीदी राजेंच्या संपर्कात येतो, दीदी राजेंना भेटतो, त्यांच्या गोष्टी ऐकतो, त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन तो पूर्णपणे बदलून जातो. एक वेगळं व्यक्तिमत्व त्याचं घडतं, तो पूर्ण एक्स्ट्रोवर्ट होतो, बिनधास्त गायला लागतो, काही त्याला प्रॉब्लेम नाही. सो हा त्याचा जो प्रवास आहे ना, हा मला या दोन प्रवेश नाटकाच्या वेगवेगळ्या दोन अंकांमध्ये मला दाखवता येणार आहे की हा अगदीच घाबरून दबून असलेला एक सुरेश आणि नंतर तो पूर्ण मोकळा झालाय, त्याच्या मनातलं सगळं मरगळती निघून गेली आणि पूर्ण हे इथे सादर करता येणार आहे.
हम्म.
आणि हे जे की मी माझ्या आयुष्यात भोगलंय खरं, कारण लहानपणी मी खरंच भ्यायचो स्टेजवर जायला, म्हणजे नाहीच, मी विंगमधनं गाईन, स्टेजवर नाही गाणार.
अच्छा.
अशा परिस्थितीतनं आज मी चोवीस तास लोकांसमोर आहे. सो मला असं वाटतं की हे पण एक लोकांनी दिलेलं ब्लेसिंग आहे की मी झालं ते मला या नाटकात दाखवता येणार आहे. ही अजून एक वेगळी मजा आहे.
एक प्रश्न मी सगळ्यांनाच विचारला की पुनरुज्जीवित नाटक करताना एक वेगळं आव्हान असतं, कारण आत्ताच्या नाटकांमध्ये आपण आपल्या मनाचे शब्द घालू शकतो किंवा भाषेची सरमिसळ ही चालून जाते, पण इथे तसं नाहीये. तर हे आव्हान कसं पेललंय?
हे आव्हान खरं म्हणायला गेलं तर आपण जसं संगीतात म्हणतो की गाणं म्हणायला गेलं तर सोपं आहे आणि म्हणायला तसं गेलं तर कठीण आहे, कारण जे सोपं वाटतं ते कधीच सोपं नसतं.
हम्म.
पुलंनी इतकी अप्रतिम संहिता लिहून दिली आहे, वाटच तुमची एवढी पक्की आहे की तुम्ही जेवढी नुसती फॉलो कराल तितके तुम्ही सक्सेसफुल व्हाल. तुम्ही स्वतःचे शब्द त्यात घालायला गेलं तर आपण म्हणतो ना की माझ्या किल्लेला तुझ्या घरच्या मातीच्या विटा लावू नकोस, तसं पुलंनी इतकं भक्कम किल्ला बांधून ठेवलाय प्रत्येक स्क्रिप्ट की त्याच्यात तुम्ही विचार करून तुमचे शब्द घालायची गरजच नाही आहे.
हम्म.
तुम्ही तेवढे शब्द लोकांपर्यंत पोहोचवले तरी तुम्ही सक्सेसफुल आहात. तर मला असं वाटतं की तसं म्हणायला गेलं तर हे सोपं आहे कारण ते पुलंनी लिहिलंय.
हम्म.
ह्यात कठीण एकच गोष्ट वाटते की पूर्वीच्या लोकांनी मग दोन फळ्यांनी हे नाटक केलंय आणि सगळे दिग्गज होते. आम्हाला त्यांच्या जवळपास पण जायचं आहे, परंतु त्यांची कॉपी वाटणार नाही याचीही दक्षता घ्यायची, हीच आमची एक तारेवरची कसरत आहे.
हम्म.
त्यामुळे ते सांभाळत तुम्ही जर चालू शकाल तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. आमच्या राजेश दादांचं एक वाक्य नेहमी तोंडात असतं, फार फार तर काय सुपरहिट होईल, तेच डोक्यात येतं.
हम्म. आणि सुपरहिट होणारच आहे, त्यात काही वाद नाही.
हो, कारण
आणि कलाकारांची भट्टी जमणं हे खूप महत्वाचं असतं आणि इतके छान दिग्गज कलाकार तुम्ही एकत्र आहात, तर तुमच्या तालमीचे काही किस्से किंवा काही अनुभव असतील तर ते ऐकायला आवडतील.
हो नाही, अनुभवपेक्षा मला असं वाटतं की इतक्या दिग्गज आर्टिस्ट सोबत काम करणं हे तुमच्या दृष्टीने ती गोष्ट ना अनुकूलच असते. कारण तुम्ही जसं म्हणता ना, मशालीच्या प्रवासात त्याच्या प्रकाशात तुम्हाला वाट चटकन सापडते.
हम्म.
इतक्या लोकांचे विचार, इतक्या लोकांचे पर्स पर्स्पेक्टिव्ह तुमच्या समोर येतात आणि नाटक किंवा अभिनय हा नेहमी गिव्ह अँड टेक, एकटा नाही करू शकत कधी कोणी. गिव्ह अँड टेक, समोरून तुम्हाला इतकं भरभरून मिळाल्यावर डेफिनेटली तुम्ही करता. तर ती एक वाट स्वच्छ तुमच्या कॅरेक्टरला पकडण्यापर्यंतची जी वाट असते ती ह्या सगळ्यांबरोबर इतकी स्वच्छ दिसते की त्याची तुम्हाला मदत होते. सो तो एक अनुभव आम्हाला नेहमीच जाणवतो की खूप उत्तम गुणी कलाकारांबरोबर काम करणं ह्यासारखं दुसरं सुख नाही.
खरंय. आणि प्रेक्षकांना आणि खास करून तरुणांना काय आवाहन कराल?
तरुणांना हेच आवाहन करीन की आजकालच्या वेबसिरीज आणि या काळामध्ये नाटक, अठ्ठावन्न साली लिहिलेलं नाटक किती प्रगल्भ होतं, किती भाषेचं सौंदर्य होतं, त्यातनं एक्सप्रेस करण्याच्या पद्धती किती ग्रेट होत्या, हे कळून घ्यायचं असेल तर ही पुलंची नाटकं अशी बघायला हवीत. म्हणून आमच्या नाटकाला या, सुंदर मी होणार या नाटकाला या. आणि बाकीच्या प्रेक्षकांना ज्यांना हे नाटक माहिती आहे त्यांना मी अशी विनंती करेन की हे नाटक ऑलरेडी तुमच्या मनामनात पोचलेलं आहे. सो त्यासाठी आम्हाला शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद देण्यासाठी भरभरून या, अशी मी सर्वांना विनंती करतो.
नक्कीच. आणि खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या मनाची विचारांची मशागत करायची असेल, एक सुंदर अनुभव घ्यायचा असेल तर सुंदर मी होणार या नाटकाचा अनुभव आपण नक्कीच घेतला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.